अहमदनगर शहरातील कापड बाजार येथील आदर्श व्यापारी युवा प्रतिष्ठानच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त साकारण्यात आलेल्या मोटू पतलू या देखाव्याचं उद्घाटन संपन्न झालंय. दरवर्षी गणेशोत्सव जवळ आला की सर्व जाती धर्माचे नागरिक एकत्र येत श्री गणेशाचं आगमन मोठ्या जल्लोषात उत्साहात करत असतात. विविध गणेश मंडळ आरस देखाव्याच्या माध्यमातून धार्मिक, ऐतिहासिक, समाज प्रबोधनपर देखावे सादर करतात. आदर्श व्यापारी मित्रमंडळ दरवर्षी लहान मुलांच्या मनोरंजनासाठी देखाव्याची निर्मिती करतात. श्री गणेशोत्सव हे एकतेचं प्रतीक असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. अहमदनगर शहरातील कापड बाजार भिंगारवाला चौक येथील आदर्श व्यापारी युवा प्रतिष्ठानच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त लहान मुलांचे आकर्षण असलेले मोटू पतलू आरस देखाव्याचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उद्योजक नरेंद्र फिरोदिया, नरेंद्र बाफणा, अतुल शिंगवी, शामराव देडगावकर, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, मंडळाचे मार्गदर्शक संजय चोपडा, अध्यक्ष राजेंद्र ताथेड, राजेंद्र गांधी, बापूसाहेब गोरे, प्रवीण शिंगवी, अजय गुगळे, लक्ष्मीकांत शेटिया, अमित पितळे, अनिल दुग्गाड, रुपेश पारख, बापू गांधी, विजय मालू, डॉक्टर सचिन बोरा, कुणाल भंडारी, किरण पोखरणा, अमित पितळे, सिद्धार्थ बम, चेतन छल्लाणी, नवरत्न डागा, सी ए प्रणेश शेटिया, अविनाश देडगावकर, अनिकेत देडगावकर, विशाल पवार, राहुल सांगळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four, Ahmednagar.